प्रेक्षक मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इकडं आता इंद्राची आई म्हणजेच मालती इंद्राला खूप बोलत असते, म्हणत असते तू त्या मुलीच्या अवस्थेत का गेलास, मला उत्तर दे इंद्रा, मला उत्तर हवंय. आणि काय रे तुला काही वाटत नाही का इंद्रा, यासाठी आम्ही तुला मोठं केलं आहे का, हा तुझं हेच दिवस बघण्यासाठी मोठं केलं होतं का, असं त्याला खूप ओरडते आणि म्हणते की इंद्रा बाद झालं तुझं आता हे सगळं काही, काय चाललंय रे तुझं वालं, तुला कळतंय की नाही काही, असं त्याला खूपच बोलते. आणि आता इंद्र काय शांत बसत नाही. इंद्र म्हणतो आई काय झालं, तिच्या आईचं दुखतंय ना त्यामुळं तिला मदतीला गेलो होतो, मग काय झालं मदतीला गेलो म्हणून, असं बोलतो. तर आता लगेच मालती त्याच्यावरती खूपच ओरडते आणि आता इंद्र राग राग रूममध्ये लगेच निघून जातो आणि तो रूममध्ये येतो आणि त्याचे कपडे वगैरे काढून ठेवतो. त्याला राणीची खूपच आठवण येते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी जो इंद्र आहे तो आता फॅक्टरीत चालला म्हणून सगळ्यांना घरी सांगतो आणि आता तो राणीकडे यायला निघतो. आणि आता तो राणीकडे आल्यावरती राणी इकडे स्वयंपाक बनवत असते आणि राणीचे बुवा पण ते जखमी झालेले असतात, त्यांच्या डोक्याला पायाला काहीतरी जखम झालेली असते, पट्टी वगैरे केलेली असते आणि ते पण आता ते दुखापत झालेली असते, त्यामुळं आता त्यांना पण काही काम करता येत नाही. सगळ्या कामाचा लोड हा राणी एकटीवर पडतो. हे सगळं इंद्राला दिसतं. इंद्र आता राणीच्या घरी येतो, जॉकेट काढतो आणि जॉकेट ते भिंतीला अटकवायला लागतो आणि बुवान ते इंद्राकडे बघतच राहतात, म्हणतात इंद्र सर तुम्ही ते का आलात आणि जॉकेट का काढून ठेवताय. तर आता इंद्र म्हणतो की हे बघ राणी, तू एकटी तिथे काम करते, मी तुला एकटीला जर काम करून देईल, अगं तुला मदत करण्यासाठी मी इथे आलो आहे. तर आता बुवा बोलतात अहो इंद्र सर काय बोलताय तुम्ही, असं काय करताय. तर ते म्हणतात की मला माहीत नाही आहे, मी तुमची मदत करण्यासाठी आलो इथे, असं म्हणतो. आणि आता इंद्र राणी स्वयंपाक बनवायला लागते तर इंद्र लगेच तिच्यासोबत तिथे स्वयंपाक बनवायला लागतो आणि आता राणी भा पोळ चपात्या करते तोपर्यंत इंद्र इकडं भाजी वगैरे निसतो. बघूया आता इंद्र आता राणीच्या इंद्राच्या संसाराला सुखी संसाराला सुरुवात झाली आहे. इंद्र राणीच्या हळूहळू प्रेमात पडत चाललाय आणि राणीजवळ जाण्याचा प्रयत्न चालू केला आहे. बघूया आता नक्की काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.